नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी आज आहे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलेल्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. हे मैदान एक ऐतिहासिक आहे, कारण पहिल्यांदाच असं बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये असं मैदान पहिल्यांदाच होते. तर एका बाजूला या मैदानाची उत्सुकता आणि दुसऱ्या बाजूला मथुरला बघण्यासाठी अनेक बैलगाडा चाहत्यांची आतुरता. तर याच अनुषंगाने राहुलभाई पाटील यांच्याशी आपण काही प्रश्न उपस्थित करणार आहोत. तर बघूया दादा आपल्याला या अनुषंगाने काय उत्तरं देता येते. चल. आता कायम तुमचं असं असतं की तुम्ही धाडशीपणाने पहिरं सांगणार, रोखठोक तुम्ही एकमेव असता, पण ह्यावेळी पहिरा फुटला नाही, काय सांगाल?
पैरा फुटला होता, समजने वाले को इशारा काफी रहता है. ते माझे फॅन फॅमिली कुटुंब असते, त्यांना माहित पडतं पैरा काय असतं ते, माझ्या बोलण्यावरून ते चांगलं ओळखतात.
दादा पहिऱ्यामुळे
आणि पाच दिवस आधी जग जाहीर होतं, बॅनर पडलं होतं पैऱ्याचं.
आणि तुम्ही एकमेव आहे त्याच्यामध्ये. दादा, पहिऱ्यामुळे काही अडचणी येतात का? म्हणजे बरेच जण पहिरा सांगायला म्हणजे नाहीच सांगत, तुम्हाला काय वाटतं त्याच्यामुळे अडचणी येतात का? काय का सांगत नाहीत?
आता कर नाही तो डर काय की लो काय को म्हणताय, अशी एक म्हण असते. आम्ही लोक एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहेत आणि प्रामाणिकपणा आहे, आम्हाला देवावर विश्वास आहे, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट सांगत असतो पैरे.
दादा, हा पहिरा कसा जमून आला पुष्पराज बरोबरचा?
पैरा मी केलाय, मला आवडला, मला त्या छोट्या पिल्लूमध्ये पळायचं होतं, पळालो, गटपास झाला, त्याच्यात मी समाधानी आहे.
पुढच्या याच्यासाठी पण तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून. दादा, दुसरा प्रश्न, अनेक मैदानं तुम्ही आतापर्यंत बघितले असतील, पण फॉर्च्युनरचं हे मैदान जे शेतकऱ्यासाठी एक वेगळ्या उंचीवर ह्या क्षेत्राला नेऊन जाणारं ठरणार आहे, याबद्दल काय वाटतंय तुम्हाला वैयक्तिक?
धन्यवाद. हा शेतकऱ्याच्या म्हणजे एक सुवर्ण संधी आहे आणि असा फर्स्ट टाइम ज्या व्यक्तिमत्वाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील याच्या आधी थारचं मैदान ठेवलं होतं, याच्यानंतर फॉर्च्युनरचं मैदान ठेवलं आहे. म्हणजे त्यांनी ते मातीतले आणि शेतकऱ्याचे मुलगा आहे म्हणून त्याला शेतकऱ्याची कळकळ जाणवते, त्यामुळे आज ही सगळ्यात मोठी स्पर्धा ठेवली. या स्पर्धेच्या माध्यमातून अखंड देशभरात महाराष्ट्रभर चर्चा होते. आज दोन फॉर्च्युनर, स्कॉर्पिओ, आवा डवा एवढे तुफानी बक्षिसे ठेवलेले आहेत त्यांनी. त्याच्यामध्ये सगळे शेतकरी वर्ग आमचा खुश आहे, कारण पहिला असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी शेतकऱ्याला चांगला प्राधान्य दिलं आहे. का दादा?
मथुरनं आतापर्यंत तुम्हाला गुलाल मिळवून दिला, एक नाव सगळीकडे केलंय, तर मथुरचं आणि तुमचं नातं कसं सांगाल?
आमचं नातं खूप वेगळं आहे, तो माझा देव आहे आणि मी त्याचा सेवक आहे असं समजा तुम्ही. माझ्या देवाच्या पुढे माझ्यासाठी काहीच नाहीये, माझ्या मुलांबाळांप्रमाणे माझ्या घरच्या सदस्यांसारखा तो माझ्यासाठी आहे.
दादा, ह्या शर्यतीमध्ये पुरुषांचं वर्चस्व असणारी म्हणजे शर्यत क्षेत्र समजलं जातं, तरी पण लाडक्या बहिणींसाठी गट ही म्हणजे संकल्पना पण याच्यामध्ये दिसते या मैदानामध्ये, त्याविषयी काय सांगाल?
यामध्ये प्रत्येक प्रकारचे त्यांनी खेळ ठेवल्यात, त्या स्पर्धेमध्ये सगळ्यांनाच प्राधान्य दिलंय.
आणि महिलांना त्याच्यामध्ये म्हणजे ही पहिलंच मैदान असेल जे वेगळ्या पद्धतीचं गट.
पहिलाच मैदान आहे, मुंबईला एक मैदान झाला होता आमच्या संघटनेच्या माध्यमातून, देश आपला इथे उसाटण्याला झाला होता.
कुठलं झालेलं मुंबईला
त्यात लकी ड्रॉ पासून असे खूप सारे अशा खेळ ठेवले होते महिलांसाठी.
महिलांसाठी?
म्हणजे जशा शर्यती चालू झाल्या ते पूजा ठेवली होती, मोठा भंडारा वगैरे ठेवला होता संघटनेच्या माध्यमातून.
त्यामुळे अशी तुमच्या तिकडे पण झाले नाही, आता तुम्ही बघताय अशी शर्यत.
पण चंद्रहार दादांनी खूप काही केलंय. माझे चांगले मित्र आहेत, लास्टच्या दिवसापर्यंत त्यांचे माझे कॉन्टॅक्ट चालू होते आणि हा मैदानामध्ये जास्तीत जास्त मीच त्यांना बोललो होतो, दादा आणि दुसरा ठेवा, गाड्या जास्त जमतील आणि ओपन मध्ये जास्तीत जास्त दोनशे दीडशे गाड्या होतील आणि निमूल त्या वीस गाड्या त्यातून कोणतरी नंबर करेल आणि घेऊन जाईल नेहमीप्रमाणे.
आणि तुम्ही बाईट मध्ये असं पण म्हटलेलं आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला गुलाल मिळालं.
अपेक्षा आहे, आता पण तीच अपेक्षा आहे, खाली गुलाल भेटो हीच देवाला प्रार्थना आहे. कारण की हा खेळ आहे, या खेळामध्ये कोणीतरी शेतकऱ्याच्या गरीब वर्गीयांनी ती फॉर्च्युनर घेऊन जावं हीच देवाला प्रार्थना करतो मी.
दादा, आणि तुमची अशी तब्येत असताना पण तुम्ही इथं आला आणि त्याच्यामध्ये सगळं फॅन्स आहे, त्यांचं प्रेम आहे, त्या प्रेमापोटी तुम्ही इथं आलाय, त्यांच्या त्यांना वेळ देताय, हे तुमचं वेगळेपण आहे. ह्याविषयी काय सांगाल प्रेमाविषयी, मथुरच्या आणि तुमच्या प्रेमाविषयी चाहत्यामध्ये?
हे बघा, आज प्रेम भेटतोय तर आपला आपण जो रुतबा आहे, आपला दर्जा आहे, तो प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत आपण दिला पाहिजे. आणि आपण जर घमंड आणि इगो करत राहिलो तर इथे कुत्रा पण येणार नाही. आज आपण एकदम सगळ्यांसोबत लॉयल आहे, फॅन फॅमिलीच्या आशीर्वादाने मथुर पण एकदम ठाकठीक आणि मोठ्या जोशात या मैदानामध्ये आहे. मी सुद्धा मला इजा होऊन सुद्धा मी खूप खूप आनंदात आहे या मैदानामध्ये. ती इजा राहिली साईडला, पण ते दुःख काय वाटत नाही या मातीच्या खेळामध्ये आल्यानंतर.
या मैदाना मैदानामध्ये तुम्ही एकमेव आहे जी तुमच्यासाठी गर्दी चालली, म्हणजे तुम्ही एकमेव आहे या मैदानामध्ये दादा.
बघा, सगळ्यांचा असा प्रेम आहे, तो प्रेम टिकून ठेवलाय, प्रामाणिक प्रामाणिकपणा ठेवलाय, कोणत्याही प्रकारचा खोटेपणा लबाडपणा या शर्यती क्षेत्रामध्ये केला नाही, म्हणून हा प्रेम आहे, हा आशीर्वाद आहे.
दादा, मागच्या वेळी आम्ही बाईट घेतली त्यावेळी एक प्रश्न विचारलेला, त्याच्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर म्हटलं कमेंटमध्ये समजेल आणि आम्हाला समजलं तुमचा दोस्त जिगरी दोस्त स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव आलं आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही दुसरी बाईट आहे तुमची. दादा, तुमची ना आता म्हणजे ह्या मैत्रीला सुरुवात कशी झालेली?
ताई, मैत्रीला आधी आमच्या दोघांच्या शर्यती झाल्या, <laughs> सरांना हरवला होता दोन तीन वेळा, तर बोलत म्हणजे दोन वेळा हरवला, तिसऱ्या टाइम बोलत भाई आपण तिसरी पण शर्यत करू आणि म्हणजे तुम्ही हॅट्रिक करून टाका आणि मोकळे होऊन जावा, चौथ्या टायमाला पैरा करायचा आपण, मग एकत्र पळायचा.
शर्यती झालेल्या? होय.
मग मथुर आणि सुंदर एक अपरिचित गाडी आहे आणि ती गाडी खूप जोमाने पळायची. म्हणजे एक दोन भाऊ एकत्र आल्यानंतर जी ताकद होते काय असते ते दाखवून द्यायचे अखंड महाराष्ट्राला, जेवढे फॅन फॅमिली कुटुंब होते त्यांना.
खरं एखादा आठवण तुमची आणि त्यांच्यामधली
सर खूप वेगळा माणूस होता सर. आज असता तर सरांनी अजून काहीतरी या मैदानामध्ये केला असता.
कमी जाणवते त्यांच्या या मैदानात?
सर खूप वेगळा माणूस होता, सरासारखा माणूस या बैलगाडा क्षेत्रात पुन्हा येईल असं वाटत नाही मला. हौशी माणूस होता, त्याची परिस्थिती काय आहे ते त्यालाच माहिती आणि देवाला माहिती, पण तो परिस्थितीच्या बाहेर जाऊन सुद्धा लोकांसाठी काही ना काही करायला बघायचं.
दादा पण असतात तुमच्या बरोबर, दादांविषयी काय
ते माझा भाव आहे, इकडे माझे भाव आहेत, हे आमचा कुटुंब आहे. आम्ही एकामेकासोबत कायम निष्ठेने राहतो. म्हणजे नंदी प्रत्येकाचे आहेत, पण नंदी एक कुटुंबातले ते सगळे एकत्र आणि आमचा एक कुटुंब, हा, त्याच्यामुळे हे सगळं प्रेम आहे.
करणे
त्या प्रेमापोटीच आम्ही एकत्र असतो ना. आमच्यामध्ये काही स्वार्थ नसतो ना. आम्ही एकामेकाला कधी दोस्तीमध्ये नियतीने कधी असं विचार नाही ठेवत. दोस्ती करतो दिल से, मग आम्ही दिमागात नाही करत कोणती गोष्ट. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत आमच्याकडे.
दादा, शेवटी एवढं सांगा की पुढच्या मैदानासाठी वडकीचं असू दे, पुसेगावचं असू दे, त्याच्यासाठी नियोजन ठरलंय का, झालंय का पेऱ्याचं?
पुसेगावचं झालं.
झालेलं आहे. चालते दादा, thank you. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या म्हणजे मैदानासाठी, फायनलसाठी, सेमीसाठी. आणि खरंच तुम्ही आम्हाला एवढ्यातून वेळ दिला आणि खरंच तुमचा स्वभाव समजतोय, कारण आम्ही या क्षेत्रात आलो आणि तुम्ही तेवढा सन्मान देताय खरंच आणि नम्र प्रत्येकाला देताय, तुमचंच कौतुक करते आणि तुम्ही एवढी बाईट दिली एवढ्या सगळ्याच्या मधून, त्याबद्दल thank you so much.
ताई, आज एक महिला असून तुम्ही एवढ्या पब्लिक सिटीमध्ये येता, ते भाऊ तुमच्या सोबत येतात, त्या गोष्टीचा मला आनंद वाटतोय का काहीतरी धाडस करता आणि कोणत्या तरी माध्यमातून बघा, कोणत्याकडे हात फैलायच्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने स्वतःच्या कष्टाने मोठं होणं ही मोठी गोष्ट असते.
तुमचा आशीर्वाद दादा.
जसं मी माझ्या कष्टांनी मोठा झालोय, दुधाचा व्यवसाय करत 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 बिल्डर लॉबीमध्ये आलो, या सगळ्यांचा प्रेम घेऊन आता अजून चांगल्या गोष्टी करत आलोय आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं करतोय. वाईट गोष्टी असतील त्यांच्याकडे लक्ष नाही देत, जेवढं चांगलं करता येईल याच्या पुढे करत राहील ना, जेवढे लोकांना मदत करता येईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करेल. आणि माझी फॅन फॅमिली, कुटुंब आहेत, दादासारखे मित्र आहेत, भाऊ आहेत, अमित भाऊ सारखे भाऊ आहेत, या सगळ्यांना मी एकच आव्हान करू इच्छितो, जिथे जिथे गोरगरीब लोकांना मदत लागत असेल, खरोखर त्यांना गरज आहे आपली, तिथे त्या गोरगरीब शेतकऱ्याला या कोणीही असू द्या त्या जागेवर त्यांना मदत करा. जे होईल फुल नाही फुलाची पाकळी म्हणून. कारण की एक टाइम असा होता कोविड मध्ये कोण कोणाला खायला जात नव्हता. आम्ही रोजचं आठ हजार लोकांचं जेवण करायचो ताई, का रोजचं चुलीवर बनवायचो, तेच आमच्या घरी जेवण जायचं.
आठ हजार लोकांचं
आमच्या आडवलीमधल्या आडवलीकरांना विचारा, परिस्थिती वाईट होती. म्हणजे आमच्याकडे असं आहे ताई, सकाळी कमवायचं रात्री खायचं, अशी परिस्थिती.
रेटच आहे दादा तुमचं.
त्यामुळे फॅक्टऱ्या कंपन्या सगळ्या बंद, एम I D C बंद, त्याच्यामुळे काय चोरी वगैरे या सगळ्या गोष्टी होण्याच्या शक्यता होत्या.
बरोबर,
कारण की माणसाला जीवन जगण्यासाठी काहीतरी पाहिजे, मग तो स्वतःच्या मुलाबाळांना खाऊ घालण्यासाठी मजबुरीत काही चुकीचं काम करू शकतो.
काही काही कर
पण या आडवलीमध्ये असं कोणत्याही प्रकारचा चुकीचं काम झाला नाही. कारण की हा सगळे कमीत कमी आम्ही आठ नऊ महिने रेग्युलर हे सर्व चालू ठेवलं होतं आणि कोणत्याही प्रकारच्या आडवलीमध्ये तक्रार नाही आली.
कष्ट करून आहेत
पोलिसांचा सुद्धा पत्रक चांगला आला आडवलीतून. बाकी ठिकाणाहून खूप आमच्याकडे त्रास होता, पण त्या टायमाला बघितले खरी लोकांची तळमळ काय असते, म्हणजे वाईट वाटायचं बघून. पण एक देवाने दिलाय चान्स आणि ती सेवा करायला भेटली जनतेची, त्याच्यात खुश आहे मी.
दादांसारखी माणसं असतील तर काय होणार नाही. दादा thank you so much, शुभेच्छा तुम्हाला. Thank you.